ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. तर आपल्या माझा आवाज येत आहे सर्वांना? माझा आवाज सर्वांना येत आहे? ओके. आपला आजचा विषय आहे तुमच्याही डोळ्याखाली डार्क सर्कल्स आहेत का? Okay, good afternoon Manda ma'am. Okay, dark circles येण्यामागची कारणं काय? डार्क सर्कल्स कुणा कुणाला येतात? खूप जणींच्या म्हणण्यानुसार डार्क सर्कल्स हे, माझा आवाज येत आहे? डार्क सर्कल्स खूप महिलांना असं वाटतं की डार्क सर्कल्स हे डिलिव्हरी नंतर येतात. असं किती किती जणांना वाटते की डार्क सर्कल्स हे आफ्टर डिलिव्हरी येत असतात? किती किती जणींना असं वाटतं? कुणालाच नाही वाटत? ओके, चला, गीतांजली मॅम वाटतंय. खरं पण आहे, आफ्टर डिलिव्हरी डार्क सर्कल्स येत असतात. त्याच्या मागची कारण काय मी ती तुम्हाला सांगते. आपल्या डिलिव्हरीमध्ये ब्लिडिंग खूप होतं, ठीक आहे. ओव्हर ब्लिडिंगनी डार्क सर्कल्स येतात. एका प्रकारची सर्जरी आपल्यासोबत होते, बरोबर आहे? एक सर्जरीच असते ती, त्याच्याने डार्क सर्कल्स होत नसतो आपण कधी पटकन. सोनम मॅम, Okay, Megha ma'am, Megha Shinde ma'am, माझा आवाज आणि व्हिडिओ क्लिअर आहे का?
क्लिअर आहे मॅम.
आवाज केव्हा तरी जातो येतो असं होतंय.
बोला, क्लिअर आहे? Thank
आवाज केव्हा केव्हा जातो.
ओके, और नेटवर्क इश्यू आहे.
आवाज केव्हा केव्हा जातो मॅम.
इथे नेटवर्क इश्यू आहे थोडा.
हा.
ओके, ठीक. ओके. तर डिलेव्हरी नंतर डार्क सर्कल्स येतात हे खरं आहे आणि हो, त्याच्या येण्यामागची कारणं आहे सीझर होणं, एखादी सर्जरी होणं, खूप जास्त ब्लिडिंग होणं, बऱ्याच प्रमाणात आपल्या शरीरातलं रक्त कमी होते, त्याच्यानंतर बाळ कधीही झोपेतून उठते, कधीही झोपते, फिडिंग चालू होते आणि फिडिंगमध्ये बाळ पूर्ण प्रकारचे आपले प्रोटीन जे आहेत ते घेऊन घेतात. त्याच्यामुळे डिलेव्हरी नंतर डार्क सर्कल्स येणं साहजिक आहे. पण मी तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी तुम्हाला एक गोष्ट सांगेन की डार्क सर्कल्स जे आहेत डिलेव्हरीमध्ये आलेले, हे जास्तीत जास्त 4 ते 5च महिने असतात, त्यानंतर ते राहत नाही. आणि जर त्यानंतर पण तुम्हाला ते राहिलेले आहेत तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही त्याच्यावर इलाज नाही केलेला आहे, तुम्ही त्याच्यावर काहीच उपचार नाही केलेला, म्हणून ते तुम्हाला कायम राहिलेले आहे. ओके. पण मी तुम्हाला सगळ्यांना इथे जर एक दिलासा द्यायला गेली तर मी इथे सगळ्यांना एक गोष्ट सांगू शकते. बघा, कुठलीही गोष्ट जाओ की ना जाओ, पण मी डार्क सर्कल्स बद्दल इथे तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगते. डार्क सर्कल्स हे केव्हा पण जातात, कुठलीही वेळ असू दे, काळ असू दे, ते जाणं सोपं आणि शक्य आहे. ठीक आहे. डार्क सर्कल्स हे वयाच्या कोणत्या पण टप्प्यामध्ये इलाज चालू केल्यावर 3 ते 4 महिन्यांमध्ये जात असतात. याबद्दल सगळ्यांनी माहिती घेणं खूप जास्त गरजेचं आहे. मग डार्क सर्कल्स कशा कशाने जातात? सर्वात पहिली गोष्ट, चांगला आहार घ्यायला सुरुवात करा, चांगले प्रोटीन्स घ्यायला सुरुवात करा, रोजचं एक खजूर खायला सुरुवात करा, राजगिऱ्याचा लाडू खा, गुळू शेंगदाण्याची चिक्की किंवा लाडू खा, तुमचे डार्क सर्कल्स बऱ्यापैकी कमी होतील. Second thing, under eye cream लावा. ओके, मेघा मॅम, माझा आवाज येत आहे? Okay, thank you Neha ma'am. चांगली एक अंडर आय क्रीम लावा. अंडर आय क्रीम मध्ये तुम्ही themoms.com ची क्रीम यूज करू शकताय अंडर आय साठी. मला सर्वात जास्त रिझल्ट त्याचा चांगला वाटलाय. themoms.com ची अंडर आय क्रीम खूप चांगली आहे. झालंय? माझा आवाज येत आहे का सर्वांना?
आवाज ब्रेक होतो मॅम.
क्लिअर आहे मॅम मी आता? सोनम मॅम?
क्लिअर.
ओके. आपण डार्क सर्कलवर पहिली गोष्ट आहार, रोजचं एक खजूर खायचंय. एक खजूर खाणं खूप काही अवघड नाही आणि केव्हाही खा, दिवसातून केव्हाही खाल्लं तरी पण चालते. गुळ शेंगदाण्याची चिक्की किंवा लाडू खा, राजगिरा खा. या गोष्टी तुमच्या शरीरामध्ये एक हाय प्रोटीन्स देतात आणि त्याच्यामुळे तुमचे डार्क सर्कल्स कमी होतात. दुसरी गोष्ट, हिमोग्लोबिन जर कमी असेल तर प्लीज त्या गोष्टीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. जर तुमच्या शरीरात हिमोग्लोबिनची कमी असेल तरी तुमच्या डोळ्याखाली डार्क सर्कल्स हे कायम राहतील. झोप व्यवस्थित घ्या. आणि हा आणखीन एक गोष्ट, दिवसा झोप काढणाऱ्यांच्या डोळ्याखाली जास्त डार्क सर्कल्स असतात. हे मी तुम्हाला सगळ्यांना सांगेल. ते दिवसा झोप नाही घ्यायची, रात्री व्यवस्थित प्रॉपर झोप घ्या. 10 ते सकाळी 5-6 वाजेपर्यंतची झोप किंवा 11 ते 5-6 वाजेपर्यंतची झोप घ्यायला शिका. ठीक आहे, पाणी व्यवस्थित द्या. प्रोडक्ट नॉलेजकडे आपण जर गेलो, themoms.comची अंडर आय क्रीम अतिशय चांगली आहे, त्याचे रिझल्टही चांगले आहे. परचेस करण्याच्या आधी प्लीज मला मेसेज करा. यस, मेघा शिंदे मॅमने घेतलेली आहे ही. परचेस करण्याच्या आधी मला एकदा मेसेज करा. अशी त्याची किंमत आहे 475 रुपये, पण मी तुम्हाला जर ऑनलाईन सर्च केलं तर 270 किंवा 280, 290 रुपयापर्यंत तुम्हाला ती मिळत असते. ठीक आहे, म्हणून डायरेक्ट एवढी घेण्याची गरज नाहीये. आणि सर्वात महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगेल, सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट, डार्क सर्कल हा आजार नाही आहे. डार्क सर्कल हे एक आपण आपल्या स्वतःकडे केलेलं दुर्लक्ष आहे. सिम्पल, एखाद्या कपड्याला डाग लागला तर काय करायचं, तो पटकन ड्रायक्लीनला टाकून द्यायचा, तर तो डाग निघतो. पण डाग लागला कपड्यावर आणि आपण जर का समजा बाहेर तो कपडा 2-1 महिन्यांनंतर टाकला, मग काय होते, तो डाग निघायला वेळ लागतो. सेम आपलं धरून चालायचंय, आपण डार्क सर्कल्स येऊन आता बरेच वर्ष होऊन गेले असतील, आपण लक्ष दिले का नाही? मग आता आपण लक्ष द्यायला लागू तर त्याला वेळ निघायला लागणार आहे. तो वेळ द्यायला शिका. डोळ्यांवर छान एका कॉटनच्या रुमालामध्ये ना बर्फ टाकायचा आणि तो बर्फ आपल्या डोळ्यांवर नुसता असा थोडा थोडा वेळासाठी ठेवत राहायचा. खूप चांगला रिझल्ट येतो त्याने, तुमचे डोळे खूप सुंदर बनतात. तुम्ही ट्राय करून बघा, अगदी त्याने तुमचे डोळे खूप चांगले, छान, मस्त, मोठे, नितळ आणि अगदी तुमचं डार्क सर्कलही त्याने कमी होत असतात. तर तुम्ही ते नक्की ट्राय करा. ओके, themoms.comची क्रीम छान आहे. पिलग्रीमची पण ठीक आहे, थोडा रिझल्ट लेट येतो पिलग्रीमचा, फक्त अंडर आयमध्ये. बाकी पिलग्रीमचे बाकीचे मला सगळेच प्रोडक्ट आवडतात, बट ह्या बाबतीत मी पिलग्रीमला अंडर आयजसाठी पिलग्रीम थोडंसं आपण जर बघायला गेलो तर हा तुम्हाला त्याचा रिझल्ट थोडा लेट येणार आहे. तसं तर moms.comचा रिझल्ट तुम्हाला एक 30 ते 45 दिवसांमध्ये दिसायला सुरुवात होऊन जातो. रेग्युलर रात्री झोपताना चेहरा वॉश करायचा आणि the moms.comची जी क्रीम आहे ना, तर त्याला असं छान समोरून एक मॅग्नेट आहे, ते डोळ्यावर अगदी अलगद हाताने मस्त फिरवत राहायचं. एक 5-1 मिनिटं चांगलं द्यायचं आणि छान झोप लागते, त्याने डोळे पण थंड होतात. खूप चांगला रिझल्ट आहे. मी जेवढ्या पण जणींना सांगितले, जेवढ्या जेवढ्या महिलांनी घेतलेले, त्यांचे मला स्वतःहून रिप्लाय येतात की मॅम नाही, खरंच त्याचा रिझल्ट खूप चांगला आहे. ओके, सो डार्क सर्कल्सच्या बाबतीत झोप व्यवस्थित घ्या, आहार चांगला घ्या आणि हो, टेन्शन फ्री राहा. सर्वात आधी गोष्ट, मला नाही माहिती डिलिव्हरीने डार्क सर्कल्स येतात की नाही येत, पण हा मी तुम्हाला सांगते, टेन्शनमध्ये डार्क सर्कल्स सॉलिडवाले येतात. जर आपण खूप जास्त रडलो तर 2 दिवसात आपल्याला डार्क सर्कल्स येतात. Thank you so much Megha ma'am. तर तुम्हाला डार्क सर्कल्स जे आहे, टेन्शन, रडणं, जर आपण रडलो ना तर बघायचं दुसऱ्या दिवशीच आपले डार्क सर्कल्स बऱ्यापैकी आलेले असतात. तर तुम्ही ह्या गोष्टींची नेहमी काळजी घ्या. रडताना, टेन्शन घेताना एक विचार नेहमी करायचा रडताना, ही व्यक्ती इतकी इम्पॉर्टंट आहे का की ह्या व्यक्तीसाठी मी माझ्या डोळ्यावर डार्क सर्कल्स घेऊ? मग आपल्या मनाने जर उत्तर दिलं ना हो, मग ठीक आहे, रडून घ्या आणि डार्क सर्कल्स सहन करा. पण जर मन उत्तर देते नाही तर मग त्या व्यक्तीसाठी रडूही नका. रडल्याने डार्क सर्कल्स खूप येतात. मी स्वतः सांगेल, माझ्या भावाची डेथ झाली होती, मी फार रडली होती आणि माझे असे अर्धे गाल आहेत ना एवढे डार्क सर्कल झालेले होते आणि ते खूप उमटून यायचे. पण मला माहिती होतं, पण तरी मी रडत होती, कारण की मी हा विचार करत होते, यस माझा भाऊ डिझर्व करतोय की मी त्याच्यासाठी रडणार आहे. पण लाईफमध्ये असं कुणासाठीही रडू नका. आणि रडल्याचे डार्क सर्कल्स पटकन जातात. उपचार केले तर 15-16 दिवसात चालले जातात रडून पडलेले डार्क सर्कल्स. पण अति पण टेन्शन नका घेऊ. टेन्शन घेतल्यामुळे आपले हार्मोन्स पण इनबॅलन्स होतात, म्हणून प्लीज टेन्शन घेताना थोडा विचार करून टेन्शन घेत चला. ओके, आजचं सेशन मी एवढंच घेऊ शकते कारण की इथे खूप जास्त नेटवर्क इश्यू आहे. मी माहेरी आले तर, आणि उद्या आपलं सेशन नाही होणार आहे. त्याचं कारण हे आहे की मी पुन्हा आता माझ्या माझ्या घरी जात आहे, तर उद्या मी प्रवासात असणार आहे, म्हणून उद्या दुपारी 3चं सेशन नाही होणार. परवा आपण आपल्या पुन्हा रेग्युलर वेळेवर मिळणार आहोत, भेटणार आहोत. आणि हा मी जो शॉर्ट मेकअप कोर्स आणलेला आहे त्याच्यात ज्यांनाही ऍडमिशन घ्यायचं असेल ते नक्की ऍडमिशन घेऊ शकतात. ओके.